PEN तालुक्यातल्या बोरगाव ग्रामपंचायत हद्दीमधल्या गट नंबर एकशे शहाण्णव एक खरेदी खत तक्रारदार डॉक्टर महेश सुधाकर पोरे ह्यांनी नोंदणी अधिनियम एकोणीसशे आठचे कलम ब्याऐंशी अन्वये कानो कारवाई करण्याबाबत तक्रार अर्ज दाखल केलेला होता की खोटी व्यक्ती उभी करून तिच्या नावानं खरेदी खत करण्यात आलेली आहे. तसंच तेरा पर परप्रांतीय ह्यांचासुद्धा समावेश आहे. टिळक यांच्या नावानं दुसरा दुसरी व्यक्ती उभी करून ही जमीन प्लॉटिंग करून विकण्यात आली अशी तक्रार डॉक्टर महेश सुधाकर पोरे यांनी सहदुय्यम निबंधक कार्यालय पेण ह्या ठिकाणी केलेली होती. ह्या तक्रारीचा वरिष्ठांनी पाहणी करून दोषींवरती गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेत. संबंधित अधिकारी दुय्यम निबंधक कार्यालय पेण वैशाली म्हात्रे वरिष्ठांच्या आदेशानं गुन्हे दाखल करणार आहेत असंही त्यांनी बोलताना सांगितलंय. शासनाची सुद्धा फसवणूक झालेली आहे असंही यामध्ये तब्बल पंचावन्न लोकांचा समावेश आहे असं समजतंय. ज्यांनी फसवणूक केली त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावेत अशी मागणी महेश सुधाकर पोरे यांनी केली आहे.
सर, वरिष्ठांचं पत्र प्राप्त झाल्यानंतर मी माझा रिपोर्ट तयार करून त्या संदर्भात गुन्हा नोंद करण्यासाठी पोलीस स्टेशनला आज जाणार आहे आणि तिथे गुन्हा नोंद करण्याची जी काही प्रोसिजर आहे ती कंप्लीट करून एकूण दस्तनिष्पादक म्हणजे देणार आणि घेणार प्लस ओळख देणार व साक्षीदार असे पंचावन्न लोक तरी आहेत.
तरी पण
ही गोष्ट दोन हजार अठराची आहे सर, आणि मी दोन हजार बावीसमध्ये इथे कार्यालयाचा पदभार सांभाळलेला आहे. नाही, परंतु जे काही कागदपत्र आहेत त्याच्या अनुषंगाने प्रोसिजर करण्यात आली.
हा अ, सर्व जो दस्तऐवज झा- झालेला हा बोगसच आहे असं समजलं जातंय का?
तुर्तास तरी तसंच दिसून येते सर, ते कागदोपत्री बघितल्यानंतर. आता ते न्यायालयीन बाब असणार, त्याची आता पुढे कारवाई चालू होणार ना सर.
त्या अर्जावरती दुय्यम निबंधक सौ वैशाली म्हात्रे यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली आहे की सदरचा दस्ता हा बोगस आहे. सदर दस्ताची माहिती देतो. सर्वे क्रमांक एकशे शहाण्णव बोरगाव, दस्त क्रमांक सत्तावीस चौसष्ट दोन हजार एकोणीस, क्षेत्र दोनशे चौऱ्याऐंशी गुंठे. मयत काही यशवंत माधव टिळक हे वारले असताना सुद्धा त्यांच्या जागेवरती बोगस व्यक्ती उभा करून त्यांनी दोन हजार एकोणीसला दस्त दाखल दस्त तयार तयार केला होता. त्याबाबत मी तक्रार दिली होती. त्याबाबत माननीय जिल्हाधिकारी अलिबाग यांनी मॅडमला आदेश देऊन सदरच्या केसमध्ये पोलीस तक्रार दाखल करण्यास सांगितली आहे, ती त्यांनी केलेली आहे. हो, त्या लोकांना आता गुन्हे दाखल होतील, पोलीस ते एकदा कारवाई करतील. आता त्यांचं म्हणणं आहे की हा दस्त बोगस झालेला आहे, बोगस इसम उभा करून दस्त पूर्ण केलेला आहे. त्यामुळे सदर इस्मान ज्यांनी बोगस दस्त केला ते सर्व लोक घेणारे देणारे या सर्वांवरती पोलिसांनी कारवाई केली. एकूण त्यामध्ये पंचावन्न लोक आहेत. संपूर्ण खोटा करार झालेला आहे. आणि हा आमचं म्हणणं आहे की ही जमीन सरकार जमा व्हावी.
आणि
ते ते जे जे जमीन मालक ज्यांनी विकलेलं आहे त्यांच्याशी ते भोगतील. काय करा, फसवणूक झाले, सगळ्यांचीच फसवणूक झाली.
असं सगळ्यांची फसवणूक झाली.
त्यांनी जमीन देणाऱ्यांवरती गुन्हे दाखल करावेत की आम्हाला जमीन बोगस देऊन आम्ही आमची फसवणूक केली म्हणून.